नमस्कार प्रेक्षकांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं, अर्णव खूप खुश असतो. आरशामध्ये आवरून घेत असताना स्वतःला पाहून तो हसू लागलेला असतो. त्याला प्रत्येक ठिकाणी ईश्वरी आणि त्याचे घडलेले सर्व रोमॅन्टिक क्षण आठवत असतात. तिने भरवलेली मिठाई, ऑफिसमधील रोमांस, ते गोडाऊनमध्ये तिने त्याचा हात धरून त्याला केलेला गायडन्स आणि तिची एकंदरीत सर्व बडबड सर्व त्याला आवडू लागलेलं असतं आणि त्याने तिच्यावरील प्रेम प्रेमाची जाणीव झाल्यानंतर तो खूप आनंदी राहू लागलेला असतो. एरवी कोणत्याही मुलीकडे न पाहणारा अर्णव आज प्रेमात पडला हे पाहून त्याचं प्रतिबिंब त्याच्यासमोर आलेलं असतं आणि तो म्हणतो, कॉंग्रॅच्युलेशन्स एस आर, कोणत्याही मुलीकडे न पाहणारा व्यक्ती आज चक्क प्रेमात पडला आहे, तू ईश्वरीच्या प्रेमात पडला आहे असं ते प्रतिबिंब त्याला म्हणतं. तो म्हणतो, मी प्रेमात हो पडलेलो आहे. त्यानंतर तो म्हणतो, असं काय आहे ईश्वरीमध्ये, तू तिच्या प्रेमात पडला आहे असं ते प्रतिबिंब त्याला विचारतं. तेव्हा तो थोडासा लाजतो आणि म्हणतो, ईश्वरी आहेच तशी, ती खूप प्युअर हार्टेड आहे, तिच्या मनामध्ये काहीही नसतं, ती दुसऱ्यांबद्दल नेहमी चांगला विचार करते, ती तिच्या मनामध्ये जागा करण्यासाठी समोरचा व्यक्ती हा फक्त माणूस म्हणून जगला पाहिजे. तो किती श्रीमंत आहे, तो किती रिच आहे, त्याची प्रॉपर्टी ह्या कोणत्याही गोष्टीचं ईश्वरीला देणं घेणं नाही. तिला फक्त हवं आहे प्युअर हार्टेड माणूस आणि तीसुद्धा खूप प्युअर हार्टेड आहे, समंजस आहे आणि तिच्या नॉनस्टॉप बडबडीमध्ये कोणताही इंटेन्शन नसतं, जे वरती असतं तेच तोंडावरती दिसतं. त्यामुळे खरंच ईश्वरी मला आवडू लागलेली आहे. आत्तापर्यंत मला वाटायचं की मुलींना फक्त पैसा, प्रॉपर्टी हवी असते, परंतु नाही, ईश्वरीने मला सिद्ध करून दाखवलं आहे की प्रॉपर्टी वगैरे न पाहता मुलीही मुलांच्या प्रेमात पडू शकतात आणि मला मलाही तिने माझे सर्व विचार तिने चेंज केलेले आहेत. ईश्वरी खरंच प्रेमात पडण्यासारखी मुलगी आहे आणि तिच्या स्वभावामुळे, तिच्या वागण्यामुळे आणि तिच्या नेचरमुळे मी तिच्याकडे ॲट्रॅक्ट झालेलो आहे. हो, मी मान्य करतो आहे, खरंच ती आहेच तशी, कोणीही तिच्या प्रेमात पडेल असं मन भरून कौतुक तो करत असतो. ते प्रतिबिंब त्याला म्हणतं की एस आर, हे बघ, तू तिचं कौतुक करताना थांबतच नाही आहे, म्हणजे एक क्षणसुद्धा आता तू तिच्याशिवाय राहू शकत नाही असं झालं आहे तुझं. तर अर्णव मान्य करतो, हो माझं ईश्वरीवरती प्रेम आहे आणि जर का मी तिला बोलून दाखवलं तर. ते प्रतिबिंब त्याला म्हणतं की तू कधी बोलणार आहेस, मग तू तिला कधी सांगणार आहे की तुझं तिच्यावरती प्रेम आहे, सांग ना असं म्हणतं. त्यावरती अर्णव म्हणतो, नाही मी सांगू शकत नाही, भले मला जर समजलं की तिच्या मनातही मी आहे तर थोडी जरी हिंट मिळाली तरी मी तिला सांगू शकतो, परंतु आत्तापर्यंत माझा पास्ट एक्सपिरियन्स असा आहे, ज्या लोकांवरती मी प्रेम करतो ना ते लोकं स्वतःहून मला सोडून गेलेले आहेत, शेवटपर्यंत त्या लोकांनी मला साथ दिलेली नाही आहे, असा एक्सपिरियन्स आहे माझा. त्यामुळे ईश्वरी जर मला सोडून गेली मी सांगितल्यानंतर तर ते मी सहन करू शकणार नाही. आता मला ती माझ्या आसपास हवी आहे, तिच्या प्रेमानेच मी सर्व काही जिंकू शकतो, परंतु ती जर मला सोडून गेली तर मी जगू शकणार नाही असं तो त्या प्रतिबिंबाला म्हणतो.